उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. त्यामुळं ओढे नाले वाहते झाले असून भंडारदरा धरणात नव्यानं पाण्याची मोठी आवक सुरू आहे. आज सोमवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरण 88% भरलंय. भंडारदरा धरणात 24 तासात उच्चांकी 932 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्यानं आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 9714 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच 9.75 टीएमसी वर जाऊन पोहोचलाय. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 15 दिवसापासून पावसानं उसंत घेतली होती. मात्र गेल्या 4 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झालाय. त्यामुळे धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. निळवंडे धरणात 24 तासात 1165 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 7411 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. त्यामुळे आज मितीस निळवंडे धरण 89% भरलंय. भंडारदरा धरणात पाण्याची होणारी आवक पाहता भंडारदऱ्याच्या स्लिपवे गेटमधून 9251 क्युसेक वेगानं विसर्ग निळवंडे धरणात सुरू आहे. त्यामुळे निळवंडे धरणातून 14,620 क्युसेक वेगानं पाणी प्रवरा नदीपात्रात झेपावत आहे. त्यामुळे प्रवरा नदीला मोठा पूर आलाय. एका दिवसात भंडारदऱ्यात 61 मिलीमीटर, घाटघरला 109 मिलीमीटर, पांजरेत 79 मिलीमीटर, रतनवाडीत 111 मिलीमीटर, वाकीत 54 मिलीमीटर, निळवंडेत 19 मिलीमीटर, आढळा परिसरात 11 मिलीमीटर तर अकोलेत 17 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.